ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया महिपतला म्हणत असते, हो का सर, तुम्ही शांत व्हा, म्हणजे साक्षी जेलमध्ये गेले हे वाईटच झाले. प्रिया इतकी प्रोफेशनल बोलते ना महिपतशी आणि म्हणते, हे बघा सर, तुम्ही शांत राहा प्लीज, मी रिक्वेस्ट करते तुम्हाला. अर्जुनला संपवणं हे सोल्युशन नाही ना, उलट आपण बघायला हवं की तो साक्षीला शिक्षा देणार नाही. हे बघा, तुम्ही असं टेन्शन नका घेऊ, साक्षीला त्याने खुनाच्या आरोपात अडकायला नको. आता अर्जुनचे नाव घेतल्या घेतल्या महिपत चिडतो आणि म्हणतो, ते तर मी आता होऊनच देत नसतो. आता असा घाव घालतो का नाही की ते केस तिथल्या तिथेच संपेल. आता मात्र नागराज म्हणतो, असं कसं करता येईल रे महिपत? महिपत आता संतापून म्हणतो, करता येईल ना, करता येईल, थांब सांगतो. असं म्हणून महिपतने त्याच्या बाजूला असलेली एक डायरी घेतली आणि त्या डायरीमध्ये तो लिहायला लागतो की मी मधुकर पाटील, असं तो हळूहळू लिहितोय आणि ते उच्चारतोय आणि म्हणतोय, मी मधुकर पाटील, माझ्यावर विलासच्या खुनाचा आरोप आहे, तो आरोप मला मान्य आहे, मीच त्याला गोळी घालून मारले आहे आणि त्याचा आरोप साक्षी शिकरेवर घातला आहे, त्यामुळेच मला माझं मन खात आहे साक्षी शिकरेला जेल झाल्यामुळे, म्हणून मी आता आत्महत्या करत आहे, असं लेटर त्याने एका डायरीवर लिहिलं आहे. आता या मालिकेचा एक प्रोमो आलाय की त्यामध्ये हा महिपत जो आहे तो आता मधुभाऊंवर हल्ला करणार आहे आणि जानकी वाचवणार आहे मधुभाऊंना, आणि मधुभाऊ आता जानकीच्या घरी लपून राहणार आहेत, सुरक्षितता व्हावी मधुभाऊंची म्हणून. आता बघा, कोर्टाच्या बाहेर आलेत सगळे आणि आता सायली खुश झाले. सायली म्हणते, आज कोर्टामध्ये त्या साक्षीचा कसा चेहरा झाला होता ना, म्हणजे त्यांना आपापल्या आणि अथर्वला बघून असं झालं असेल की धरणीने त्यांना आत घेतलं पाहिजे. आता चैतन्य म्हणतो, हो ना, थॉटच किती कमाल आहे ना वहिनी, म्हणजे बघा ना, अशी जमीन धडधड फाटली आणि महिपत शिकरेला आत घेतलं, ते लोक किती सुखी होतील आता. अर्जुन म्हणतो, ते महत्त्वाचं नाही, त्या साक्षीचा खोटेपणा उघड झाला ना ते महत्त्वाचं आहे, आणि सायली तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा होता. मग सायली म्हणते, खरं तर मला एवढा आनंद झालाय म्हणून सांगू, पण असं सांगता नाही येणार मला. आधी आपण घरी जाऊयात का, रात्रीपासून आई बाबा खूप टेन्शनमध्ये आहेत. अहो तुम्ही रात्रभर घरी नव्हता आलात, आईंना काळजी वाटते हो खूप, तुम्हाला बघितल्याशिवाय आई बाबांना चैन नाही पडणार. अर्जुन म्हणतो, मम्मा माझ्यामुळे टेन्शनमध्ये होती. सायली म्हणते, हो ना. आता अर्जुन सायली सगळे खुश आहेत की निकाल त्यांच्या बाजूने लागलाय. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मालिकेच्या नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.